असते कोकरू. मी गोष्ट सांगायला ऐकायची तुम्हाला. जंगलामध्ये कोकरू राहत असते त्याच्या आईसोबत. मग एका दिवशी मस्त खेळत असते, टुनटुन उड्या मारत असते आणि तळ्यातलं पाणी पित असते. असं मुचू मुचू तळ्यातलं पाणी पिते आणि उड्या मस्त खेळत असते सगळीकडं मग त्यांच्या मित्रासोबत. मग एका दिवशी काय म्हणते त्याची आई कोकराला, तू घरी राह एकटा, मी कामाला जाते म्हणते, काहीतरी खायला आणते आपल्याला.
बाई बस.
कामाला जावं लागते की नाही?
बस बरोबर बस.
मग जाते ते कोकरू, त्याची कोकराची आई जाते एका दिवशी कामाला. मग कोकरू उड्या मारीत मारीत टुन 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 उड्या मारीत तळ्याजवळ येते. मग तळ्याजवळ त्याला एक झाडावर फुलपाखरू दिसते. फुलपाखरू किती छान असतात, रंगीत रंगीत असं उडत असते, टुन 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 उडत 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 या फुलावर बसते, त्या फुलावर बसते, बसत असते. मग कोकरू त्याच्या मागे लागते. मागे लागले की ते फुलपाखरू घाबरून जाते. कोणी तुम्ही धराय गेल्या की मग घाबरते की नाही? मग त्या फुलपाखरूला वाटते पकडीते काय कोकरू मला. मग ते टुन टुन इकडं तिकडं उड्या मारीत जाते, कोकरू त्याच्या मागे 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 जाते, दूर जंगलामध्ये जाते. आणि मग ते फुलपाखरू एका झाडाच्या आडवं लपून बसते. मग कोकरू सगळीकडे इकडे तिकडे इकडे तिकडे बघते, फुलपाखरू कुठेच नाही. आता काय करावं म्हणते. मग त्याला कोवळं कोवळं गवत दिसते, पोटभर खाते कोवळं कोवळं गवत, मुचू मुचू मुचू. आणि मग काय करते, त्याला एका झाडाच्या आडवं ससा दिसते. मग बघते, सशाला म्हणते माझ्यासोबत खेळशील का रे? मग ससा म्हणते हो खेळतो. मग तू मला पकडायला ये, मी पळतो म्हणते. मग ससा तुरु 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 पळत असते. त्याच्या मग कोकरू टुन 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 उड्या मारत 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 खूप दूर दूर जातात. तिथं असते एक तळ. मग ससा म्हणते आता मी दमलो रे बापा, आता मी नाही खेळणार म्हणते. मग जाते ससा आणि मग कोकरू एकटंच बसते तिथं आणि पाणी पिते.
बाई बस के.
पाणी पिते. मग त्याची मम्मी येते आणि त्या कोकरूला घेऊन जाते. आहे का छान गोष्ट?